बाहेर पावसाळा सुरू झालेला आहे आणि तुम्ही त्याच त्याच भाज्या खाऊन जर कंटाळले असाल तर हा व्हिडिओ आहे खास तुमच्यासाठी. तर मी घेऊन आले आहे आज तुमच्यासाठी एक भन्नाट रेसिपी, जी आहे अगदी कमी वेळात बनणारी. तर आता सगळीकडं पाऊस सुरू आहे, त्यामुळे वातावरण खूप छान झालेलं आहे, पण बाजारात भाज्या जास्त काही भेटत नाही, त्या भेटते ते दोडका, गिलकं वगैरे असं. तर आज मी बनवणार आहे दोडक्यापासून बनणारा ठेचा. तर झटपट बनणारी ही रेसिपी अतिशय मस्त आणि चविष्ट आहे. तर चला आपण बनवूया आज दोडक्याचा ठेचा. त्यासाठी लागणारे साहित्य आहे पाव किलो दोडका घेतला आहे, कोथिंबीर घेतली, लसूण घेतला, हिरव्या मिरच्या घेतल्या आणि हे आहे खोबरं. तर हे सर्व जिन्नस मी घेतलेले आहे. इकडे मी आता पॅन गरम व्हायला ठेवलेला आहे आणि त्या गरम झालेल्या पॅनमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तर तेल व्यवस्थित गरम होऊन द्यायचं आहे आणि मग आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे कढीपत्ता. पण तेल टाकायला कुठलीही कंजूशी करायची नाही. 2 तुरंब्या घेतलेल्या आहे कढीपत्त्याच्या आणि त्या मी त्यामध्ये टाकून घेतल्या आहेत. तर कढीपत्ता टाकून झाल्यानंतर त्यात आपण आता घालून घेणार आहोत मोहरी. तर मोहरी टाकून घेतलेली आहे. त्यानंतर टाकून घ्यायचे आहेत जिरे. तर अशी खमंग अशी फोडणी झाल्यानंतर आपण जे मीडियम आकाराचे 2 ते 3 कांदे कापलेले आहेत तेही याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. तर आता कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा परततानाच आपल्याला आधी त्याच्यामध्ये थोडंसं मीठही घालून घ्यायचं आहे. मिठामुळे तो लवकर मऊ होतो. तर मी थोडंसंच मीठ याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. बाकीचं मीठ आपण दोडक्याचा ठेचा जेव्हा टाकणार आहोत तेव्हा टाकणार आहे. तर आता कांदा चांगला एकजीव करून आणि साधारण 3 ते 4 मिनटं आपण याला शिजवून घ्यायचं आहे. तर कांदा शिजत ठेवला आहे तोपर्यंत तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक, शेअर, कमेंट करायला तुम्हाला कुठलाही चार्ज लागत नाही, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर करू शकता. आपला कांदा व्यवस्थित शिजत आहे तोपर्यंत आपण हे वाटण करून घेणार आहोत. या सर्व जिन्नस मी ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतले आहे आणि आपल्याला हे सर्व हिरवं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर आता आपण हे जे वाटण आहे ते तयार करून घेऊया. त्यामध्ये आता मी टाकते हा मीडियम आकाराचा एक टोमॅटो. हे सर्व व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. शिजलेल्या कांद्यामध्ये आता आपण हा दोडक्याचा ठेचा काढून घेणार आहोत. तर दोडक्याचा ठेचा आपण ह्या कांद्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत आणि राहिलेले जे दोडक्याच्या फोडी आहेत त्याही मी बारीक करून घेणार आहे. तर राहिलेल्या फोडी मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते आणि बारीक करून घेते. तर मगाशी साहित्य सांगताना मी एक गोष्ट सांगायला विसरले की तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये अद्रकचाही वापर करू शकता. तर हे बघा, इकडे आपला जो पहिल्यांदी वाटून घेतलेलं जे मिश्रण आहे त्याच्यामध्ये आता हे दुसऱ्यांदी वाटून घेतलेलं मिश्रणही आपण टाकणार आहोत दोडक्याचं.
तर मी सर्व दोडका आता वाटून झालेला आहे माझा. आता मी हे दोन्ही मिश्रण एकत्र करून घेते व्यवस्थित आणि त्याला आपण थोडंसं पाणी घालणार आहोत, कारण दोडका कधी कधी काही दोडके खूप पक्व असतात आणि आपण त्याच्या शिरा ज्या असतात वरच्या त्याही काढत नाही ठेचा करताना. कधीही दोडक्याचा ठेचा करताना कधीही शिरा काढून घ्यायच्या नाही त्याच्या. तर मी हे भांडं धुवूनच फक्त एवढंच पाणी मी आता याच्यामध्ये टाकणार आहे, कारण आपण घेतलेले दोडके हे कोवळे दोडके होते. तर एवढं पाणी पुरेसं आहे याला शिजण्यासाठी. आता याच्यामध्ये आपल्याला काही मसालेही ॲड करायचे आहेत. तर सर्वात प्रथम आपण याच्यामध्ये टाकणार आहोत मीठ. तर साधारण चवीपुरतं मीठ मी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे, कारण अगोदरही कांदा टाकला होता शिजायला तेव्हा पण आपण मीठ टाकलं होतं, हे ध्यानात घेऊनच मीठ टाकायचे. आणि हा गुजराती पद्धतीचा गरम मसाला, तर गरम मसालाही मी टाकून घेतलेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त प्रमाणात तुम्ही टाकू शकता. तर आता मी याच्यामध्ये हळद टाकून घेते. आता आपण हे जे मसाले आहे याला एकजीव करून घेणार आहोत. तर हे जे आता आपण पाणी टाकलं आहे त्याच्यामुळे आता याला असा थिकनेस आलेला आहे. तर आपल्याला हा जो दोडक्याचा ठेचा आहे हा पूर्ण घट्ट होईपर्यंत शिजवायचा आहे. तर आता आपल्याला याला एकजीव करून आणि याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे आपला दोडक्याचा ठेचा शिजायला लागलेला आहे आता. तर आपण याच्यावरती झाकण ठेवून घेऊया. झाकण ठेवून आणि साधारण 4 ते 5 मिनटं लो फ्लेमवरती आपल्याला याला शिजवायचं आहे. तर 4 ते 5 मिनटं झालेले आहेत आणि मी झाकण काढलेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपला दोडक्याचा ठेचा शिजलेला आहे. तर अजूनही तो जरा ग्रेव्ही दिसते त्याच्यामध्ये. तर आपण आता त्याला अजून एकदा झाकण ठेवून आणि शिजवून घ्यायचं आहे साधारण 4 ते 5 मिनटं. तर मी त्याला व्यवस्थित एकजीव करून घेते परत, म्हणजे जे पाणी होतं ते सर्वत्र ते व्यवस्थित एकत्र होईल आणि आपण झाकण ठेवून दिलेलं आहे. तर पुन्हा एकदा 4 ते 5 मिनटासाठी मी झाकण ठेवलेलं होतं ते काढून घेतलं आणि आता बघू शकता तुम्ही आपला दोडक्याचा जो ठेचा आहे तो पूर्णपणे ड्राय झालेला आहे. तर अशा प्रकारे आपला दोडक्याचा ठेचा आता खाण्यासाठी तयार आहे. तर गॅसची फ्लेम आता मी बंद केलेली आहे आणि मी दोडकाचा ठेचा तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा प्रकारे आता जास्त ओलाही नाही आणि जास्त सुखाही नाही, अशा प्रकारे आपला दोडक्याचा ठेचा जो आहे तो झालेला आहे. तर मंडळी, तुम्हीही घरी करून बघा आणि तुम्हाला कसं वाटतं ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुक पेजला बघत असाल तर पेजला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायलाही विसरू नका. तर गॅसची फ्लेम मी बंद करून दिलेली आहे आणि आता हा दोडक्याचा ठेचा मी बाजरीच्या भाकरीसोबत सर्व करणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तो सर्व करू शकता. धन्यवाद.